जल है तो जीवन है, जीवन है तो पर्यावरण है, पर्यावरण से ये धरती है और इस धरती से हम सब हैं।
अटल भूजल योजनेचा परिणाम बघून गावकरीही थक्क झाले.
हे जे पाण्याचं आता जर फुल झालं ना, पूर्ण आपल्या वावरापासून जेवढे बंधारे तेवढे फुल पाण्यानं भरले, फुल. आणि तिकडे जे विहीर आहे त्या तर फुल भरल्या बिलकुल. हातानं पाणी घ्या, असं एवढं पाणी इथल्या विहिरीले आज लोक नाही आलं. आलं एक इरेल, दोन इरेले अर्ध्या पावसाळ्यात. हे आखाडात पाणी सुरू झालं, आखाडात भरले अर्ध्या. आणि आता तर श्रावणात फुल लेवल. आणि जिथून दांड वाहनं चालू झाले नाल्याने, ज्याने ते गड्डे करायला पूर्ण, त्या गड्डेतून पाणी फुल. 20 म्हणतो की अशी परिस्थिती होती की एवढ्याले गड्डे करणं पुढे मी पाणी तुम्हाला भरायचं आहे, नळाचं पाणी एवढ्याले गड्डे ज्याले त्याले जे 10 लोकायले 5 लोकायले ये ना, असं परिस्थिती होती. आणि उन्हाळ्यात तर मग गाळं दुखणं पडे आणि वावरातून कोणाला भेटे कोणाला नाही भेटे. हा ना, बाया बी चालले खेपा घेऊन, काहून की पाणीच नव्हतं ना. मग जे होतं पाणी ते पूर्ण खलास होऊन जाय. मे महिन्याच्या अगोदरच पाणी खलास. हा, हे एवढं पाणी आता तर बिनधास्त तुमचं उन्हाळाभर पेरणी बी आली तरी पाणी कमी.
तालुक्यातील प्रथम पारितोषिक निपाणा यांना आहे, त्यांनी पुढे यायचंय पटकन. नागपूर जिल्हा, काटोल तालुका, डोरली.